मी दहावीपर्यंत असंच लहान घरात सर्वात लहान असल्यामुळे असंच उन्हाडक्या करत फिरत हेच चालू असायचं. परत घरच्यांनाच मी फोन करून सांगितलं की तुम्ही मला बोलवू नका.
हां.
मी नंबर बिंबर सगळ्यांचे ब्लॉक करून टाकलेले थोड्या दिवसासाठी, की बाबा मला भरती होऊन आलं तर भरती होऊनच येणार घरी.
बर.
थोडं physical करताना थोडं पायाला पण लागलं होतं, थोडं एक तीन महिने बसून होतो नुसतं.
हो हो. एकवीस दिवसांसाठी पायाला प्लास्टर ठेवायला लावलेलं होतं. ह्यानं दुसऱ्या दिवशी त्या प्लास्टरमध्ये काट्या घालायला चालू केलेलं होतं.
शेवटी कष्ट करणं आपल्या हातात आहे, एक टक्का नशिबाचा भाग असतो. सोबत राहणारे मित्र चांगले पाहिजेत, संगत चांगली पाहिजे, शंभर टक्के यश मिळणार.
हम्म.
आपल्या घरात पण एक वर्दी लागली पाहिजे, आपल्या घराला पण एक नाव police नाव लागलं पाहिजे.
हम्म. तू चालत्या गाडीतनं गाडी थांबवून उतरलास आणि घरच्यांना म्हणलास की तुम्हाला कसं जायचंय तसं जावा, मी जातोय academy. तो इन्सिडेंट काय होता?
नंतर जेव्हा कळतं आपण एका मार्काने उडतो किंवा एका मार्काने राहतो, तेव्हा समजतं आपल्याला त्या मार्काची किंमत.
नमस्कार मंडळी, Raje Academyच्या YouTube चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजच्या आपल्या पॉडकास्टमध्ये आपण रणजित शिंदे, जो मूळचा कोयनेचा आहे आणि आता ठाणे शहरमध्ये police भरती झालेला आहे, त्याच्यासोबत गप्पा मारणार आहेत. अं, त्याचा जो police भरतीचा प्रवास होता त्याच्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. आणि अं, रणजित, तुझं पॉडकास्टमध्ये खूप खूप स्वागत. रणजित, मला तुला विचारायचंय ते म्हणजे तुझ्या घरी तुझ्यापेक्षा मोठ्या तीन बहिणी आणि तीनही बहिणी police दलामध्ये, त्यांचीही सुरुवात police दलामध्ये झाली.
हो,
मग आपण सुद्धा police व्हायला पाहिजे असं का वाटलं?
तसं म्हणजे घरात वर्दी बघून थोडं वेगळं वाटायचं, म्हणजे बहीण आपल्या नोकरी करतात, ड्युटी करतात, जर एखादी लेडीज करू शकते तर आपण का करू शकत नाही, असं माझ्या मनात यायचं.
हम्म. ओके.
मी दहावीपर्यंत असंच लहान घरात सर्वात लहान असल्यामुळे असंच उन्हाडक्या करत फिरत हेच चालू असायचं.
हां.
वडिलांना थोडं टेन्शन यायचं, कारण सगळी घरातली सेटल होती, फक्त मी माझं टेन्शन यायचं.
हम्म, हम्म.
मला डिप्लोमाला ॲडमिशन घे म्हणले, डिग्री कर, पण तेवढी मला तेवढी भीती वाटायची की बाबा आपल्या आपल्यापासून होईल काय एवढ्या गोष्टी.
हम्म, हम्म, हम्म.
लहानपणापासून खेळायची आवड, कबड्डी खेळायचो.
बर.
मला पुढे करिअर करायचं होतं कबड्डीमध्ये. वडील म्हणले हा एक खेळ असा आहे की एकदा कुठला पार्ट बाद झाला तर पुढे काय आपण करू शकत नाही.
हम्म. बरोबर आहे.
त्यामुळे घरचे जे बहिणी बहिणीकडं म्हणजे असं बघून मी म्हटलं police भरती तरी करून पाहूया आपण, झालं तर झालं. दोन हजार एकवीसमध्ये मी academy मध्ये आलो लॉकडाऊन संपल्यानंतर.
हम्म.
तिथून सुरुवात केली, पण थोडं अवघड जात होतं की आपण कधी लाईफमध्ये पुस्तक ओपन केलं नव्हतं, लहानपणापासून कधी असं हे नाही.
<laughs>
पेपर आले की अभ्यास करायचा. नंतर हळूहळू पहिली भरती दिली. पहिल्या भरतीला काय एवढा अनुभव नव्हता, मुंबईला फॉर्म होता. पहिल्या भरतीला ground चांगलं होतं माझं, हां ground पहिल्यापासून चांगलं होतं.
ground पहिल्यापासून चांगलं होतं.
गोळा थोडा बॉडी कमी असल्यामुळे गोळा जात नव्हता. पहिल्या भरतीला असेच टाइमपासवर दिली भरती, पण काही झालं नाही. त्यानंतर आपण बाहेर किती कॉम्पिटिशन चालू आहे ते मला समजलं, म्हणजे आपण किती पाण्यामध्ये आहे, समोरची लोक किती काही किती कॉम्पिटिशनमध्ये आहे.
हम्म, हम्म.
त्यानंतर मग परत विचार केला की आपण अजून एक भरती देऊन पाहूया.
ओके.
परत मी दुसऱ्या भरतीचे ट्राय केला, दुसऱ्या भरतीला ground चांगलं पडलं होतं, पण बऱ्यापैकी थोड्या माझे पण थोडे मिस्टेक झाल्या की घरी येणं जाणं सारखं असायचं, त्यामुळे अभ्यासात खंड पडायचा. त्यामुळे मागच्या भरतीत पण एका मार्काने वेटिंगला पडलो.
हम्म, हम्म.
त्यानंतर परत ही आत्ताची लास्टची भरती म्हणून ट्राय केली. लास्ट म्हणजे एकदम लास्ट मनापासून ट्राय केली भरती की या भरतीत आपण होऊनच जायचं, काही झालं तरी या भरतीत आपण होऊन जायचं. घरच्यांचं पण असायचं, घरात लहान असल्यामुळे थोडे लहान असल्यामुळे थोडीफार कामं करावी लागतात, घरच्यांचे कॉल आले की जावे लागतात. असं तसं सारखं मध्ये मध्ये जायला लागायचं.
हा, हा, हा.
मग परत घरच्यांनाच मी फोन करून सांगितलं की तुम्ही मला बोलवू नका.
हा.
मी नंबर बिंबर सगळ्यांचे ब्लॉक करून टाकलेले थोड्या दिवसासाठी की बाबा मला भरती होऊन आलं तर भरती होऊनच येणार घरी.
बर.
या हट्टाने मी आलो इथे, केलं थोडंफार, थोडं physical करताना थोडं पायाला पण लागलं होतं, थोडं एक तीन महिने बसून होतो.
हो, हो.
पण माझं कसं बॉडी फिटनेसमध्ये फिटिंगमध्ये असल्यामुळे कधी आपल्याला त्रास झाला नाही. physical ground दिलं, physical चांगलं दिलं. physical देताना पण माझ्या पायाला थोडी सूज आली होती, पण लास्टचं म्हणून पळालो आणि झालं सगळं सेट.
हम्म. मला आणखीन एक प्रश्न विचारायचा आहे, तो म्हणजे अ, अभ्यास कसा केलास? कारण मला तो रणजित शिंदे माहिती आहे ज्यानं अकलूजला ऍडमिशन घेतलेलं होतं आणि तिथून पहिल्या सहा महिन्यामध्ये पोरगं <laughs> घरी निघून आलेलं की मला कॉलेज नाही करायचं म्हणून. आणि ते पोरगं रात्री दहा वाजता अभ्यासाला बसायचं, सकाळी सहा सात वाजेपर्यंत तो जो बेंच होता तो बेंच सोडायचा नाही. हा ड्रास्टिक चेंज कसा काय झाला?
महत्वाचं म्हणजे सोबत असणारे मित्र चांगले लागतात. पहिला मी होतो वरती बिल्डिंगमध्ये एकोणीस नंबरमध्ये रूममध्ये राहायचो, तिथे पण असंच मस्ती चालू असायची.
हम्म, हम्म. हम्म.
परत मग ते स्वप्नील गडगडे म्हणून एक police आहे, satara police, त्यांच्या संगतीला येऊन ग्रुप बिप तयार झाला.
हम्म, हम्म.
थोड्या दिवसांनी टायगर ग्रुप म्हणून ग्रुप तयार केला आणि त्यांच्या सहवासात राहून अभ्यास करायला लागलो थोडं थोडं. म्हणजे आपल्याला पण होऊ शकतं असं मनात एक हे आला, जोश आला. कारण ह्याच्या आधी पण जर दहावी तीन वेळा नापास होणारा विद्यार्थी जर police होऊ शकतो तर आपण का होऊ शकत नाही?
बरोबर. बरोबर. हा एक विचार केला आणि अभ्यासाला सुरुवात केली.
हा हा एक विचार केला आणि भरती.
पण तू जर बघितलंस तर एकोणीस मध्ये ज्यावेळी तू राहिला होतास रूम नंबर एकोणीस मध्ये, त्यावेळी तुझ्यासोबत प्रसाद पंकज होते किंवा विठ्ठल सर होते, ते भरती झाले.
हा,
त्याच्यानंतर तू परत सोळा मध्ये गेलास का माझ्या मते?
त्यानंतर मी परत चोवीस मध्ये होतो.
चोवीस मध्ये गेला आणि चोवीस मध्ये आता भरती झालेला आठवत नाहीये मला पण, पण त्यावेळेच्या मध्ये तुझे जे ग्रुप होते त्या ग्रुपमधलं कोण ना कोणतरी प्रत्येक वेळी भरती होत होतं आणि तू राहत होता. मग ज्यावेळी आपल्यासोबत म्हणजे अरे हा माझ्यासमोर उठतो, माझ्यासमोर अभ्यास करतो आणि हा भरती झालाय, म्हणजे त्यानं तयारी केली, नो डाऊट अबाउट that, पण मी भरती होत नाहीये, हे फिलिंग काय असतं?
थोडं वेगळं वाटतं, आपल्या सोबतचा भरती झाला, आपण नाही झालो, लोक आपल्याला नावं ठेवतात, थोडं वेगळं बोलतात.
हम्म.
पण शेवटी त्याने पण तेवढेच कष्ट केलेले असते, आपण पण तेवढेच कष्ट केलेले असते. शेवटी कष्ट करणं आपल्या हातात आहे, एक टक्का नशिबाचा भाग असतो.
विश्वास ठेवतोच नशिबावरती.
नशिबावर तर विश्वास ठेवावा लागणारच आहे. तर एवढं पायाला लागून पण शेवटी नशिबावरच आहे. मी चारशे मीटर जेव्हा पळत होतो, सोळाशे मीटर सोळाशे मीटर साडेतीनशे मीटर गेल्यानंतर माझा पाय उचलत नव्हता, म्हणजे पायाला सूज आलती.
हा. हम्म.
पण तेवढंच आपण लक्षात ठेवलं, आपल्याला भरती व्हायचं आहे, लाचची भरती द्यायची, त्या भरतीत काही झालं तरी होऊन जाईल. त्या ह्याने मी पळालो, टायमिंग पण चांगलं पडलं, पायाला लागलेलं असताना पाच चौदा टायमिंग पडलं.
किती टायमिंग पडलं? आणि मग कॉन्फिडन्स होता की हे मार्क मी lekhiमध्ये कव्हर करू शकतो?
कॉन्फिडन्स होता. हां, मला फक्त lekhiला क्वालिफाय व्हायचं होतं, तेवढं सरने पण सांगितलं होतं, फक्त lekhiला क्वालिफाय हो, पुढे सगळं होऊन जातं.
अच्छा. पण तो जो पिरियड होता, माझ्या मते तुझी फेब्रुवारीमध्ये इंजुरी झाली ना?
हां, फेब्रुवारीमध्ये इंजुरी झाली.
फेब्रुवारीमध्ये इंजुरी झाली आणि तू वैतागलेला दिसत होतास, तुला त्रास झालेला दिसत होता. म्हणजे हा विद्यार्थी असा आहे की डॉक्टरांनी सांगितलेलं की बाबा तू किती काळासाठी प्लास्टर ठेवायला सांगितलेलं पायाला?
एकवीस दिवस प्लास्टर ठेवलं.
एकवीस दिवसांसाठी पायाला प्लास्टर ठेवायला लावलेलं होतं. ह्यानं दुसऱ्या दिवशी त्या प्लास्टरमध्ये काट्या घालायला चालू केलेलं होतं, कारण त्याच्या पायाला तेवढी खाज येत होती. आणि मग एक दिवस किती, दहावा का बारावा दिवस,
चौदाव्या दिवशी प्लास्टर काढलं.
चौदाव्या दिवशी त्यानं कटर घेतला आणि कटरनं स्वतःच प्लास्टर काढून टाकलं आणि परत त्रास व्हायला लागला म्हणून डॉक्टरांकडे गेला की काय होतंय. पण म्हणजे तो एक पिरियड मी बघत होतो की मलाही मनापासून त्यावेळी वाटत होतं की ह्या पोरासाठी आत्ता भरती निघायला नको, ह्याचं जरा पाय व्यवस्थित होते आणि ह्याचा पाय व्यवस्थित झाला की मग हा भरती होईल शंभर टक्के, कारण ह्याने एवढी तयारी केली. तू जर आधीचा रणजित असतास ना की जो मनातील त्यावेळी गावाला जाणारा, जो मनातील त्यावेळी झोपणारा किंवा लेक्चर नाहीच करणारा, ground ला अवचित कधीतरी दिसणारा, तर मग काही वाटलं नसतं त्याचं. पण तू ती तयारी तेवढ्या मनानं करत होतास, तेवढ्या प्रेमानं करत होतास आणि तेवढ्या जिद्दीनं करत होतास. तर ज्यावेळी तुझ्या पायाला दुखापत झाली होती आणि तू इंज्युअर्ड होतास, त्यावेळीची तुझी मेंटल स्टेट काय होती, विचार काय चालू होते डोक्यामध्ये?
विचार म्हणजे भरती मला वाटायचं भरती एवढ्या लवकर नाही निघाली पाहिजे, कारण थोडी भीती होती, जर भरती निघाली तर प्रॉब्लेम काय.
हम्म.
त्या ह्यानं मित्र पण असतात काही काही की भरती निघणार आहे आता, हे करणार आहे, ते करणार आहे, त्यांच्यामुळे तर मी प्लास्टर काढलं होतं चौदाव्या दिवशी.
<laughs>
पण शेवटी काही काही मित्र असतात साथ देणारे, सागर सारखे, स्वप्नील सारखे, की बाबा नाही निघत, तुझं होऊन जाईल काम विक्रम. ते मला पायाला चालायला पण यायचं नाही, बाथरूम बिथरूमला जायला लागायचं. पण मी मित्र असे होते, खरंच मित्र चांगले होते की ते मला घेऊन जायचे, परत आणून ठेवायचे, जेवण टायमिंगवर वेळेवर आणून द्यायचे, रूममध्ये गोळ्या घ्यायला लावायचे, म्हणजे काळजी चांगली घ्यायची. असे मित्र लाईफमध्ये पाहिजेत.
पण या पिरियडमध्ये म्हणजे एक रणजित आम्हाला माहिती की जो जरा काय झालं की घरी जायचा आणि इतकं लागून सुद्धा तू घरी नाही गेलास, असं का?
घरी तसं म्हणलं तर पायाला लागलं ते एका अर्थाने चांगलंच झालं, कारण एका ठिकाणी बसून अभ्यास तरी झाला चांगला.
हम्म.
एक गोष्ट चांगली झाली. आणि म्हणतात ना, एखादी गोष्ट जर होणार असेल तर ती चांगल्यासाठीच होते.
हम्म, हम्म. मला सांग, घरात तुझे बी एम डब्ल्यू आहे आणि चांगलं चाललंय घरच्यांचं, मग एवढी प्रेरणा किंवा एवढी जिद्द कुठून आली की माझा पायाला दुखापत झाली तरी मला police भरतीच व्हायची?
माझ्या म्हणजे आईचं एक स्वप्न आहे.
हां.
आता माझी बहीण भरती झाली, ठीक आहे, त्यांचं लग्न झालं. माझ्या आईनं स्वतः त्यांच्या वर्ध्या हाताने धुतल्या. म्हणजे माझ्या आईची एक इच्छा होती की आपल्या मुलाची स्वतःची vardi पण एक दिवस आपण हाताने धुतली पाहिजे. त्या ह्याने मी भरतीच्या तयारीला लागलो की बाबा आपल्या पण घरात एक vardi पाहिजे. आपल्या घरात होत्या आधी तीन वर्ध्या, पण त्या त्या नाहीत, दुसऱ्यांच्या घरी आहेत. आपल्या घरात पण एक vardi लागली पाहिजे, आपल्या घराला पण एक नाव police नाव लागलं पाहिजे.
हम्म.
त्यासाठी एवढा
पण एक पिरियड होता की ज्यावेळी तू चालत्या गाडीतनं गाडी थांबवून उतरलास आणि घरच्यांना म्हणलास की तुम्हाला कसं जायचंय तसं जावा, मी जातो academy. तो इन्सिडेंट काय होता?
म्हणजे घरती थोडा कार्यक्रम होता, पण त्यावेळी भरती पण म्हणजे जे आर फक्त पडला होता, पेपर होणार, ground होणार.
हा.
एकतर मी पायाला इंजुरी असल्यामुळे ground वर नसायचो. पंधरा ते वीस दिवस मी physical केलं होते आणि त्यात परत जे आर पडला की भरती आता लगेच निघणार आहे, म्हणजे physical चालू होणार आहे. त्यामुळे माझी थोडी चिडचिड होत होती की बाबा आपण बसेन का नाही. परत कसं होतं, जर नाही बसले तर घरचे परत म्हणणार हा टाइमपास कर, तिथे जाऊन टाइमपास केला त्याने, काय केलं नाही.
हम्म हम्म बरोबर.
हे परत मला ऐकायचं नव्हतं. त्यासाठी थोडी चिडचिड होत होती. मी तिथेच मध्येच गाडी सोडली. म्हणलं तुम्हाला कसं जायचंय तसं जा, मला academy त जाऊ दे, मला भरती व्हायचं आहे, एवढंच टार्गेट ठेवलं होतं.
मग आता पप्पाचे तेव्हा चिडले होते की पोरगा असंच मध्ये सोडून गेले, ते आता शांत झाले का?
हा, पप्पा शांत झाले.
आणि निकाल लागल्यानंतर घरची परिस्थिती काय होती?
निकाल म्हणजे निकालाला थोडा वेळ लागला होता, पण मला माहित होतं म्हणजे आम्ही मेरिट काढत मेरिट काढताना पण मला टोटल होत्या सात जागा.
हम्म हम्म
मेरिट काढताना मित्र बसले होते, निहाल असे आम्ही सगळे एकत्र बसलो होतो. आणि मेरिट काढताना मी थोडा डिहायड्रेट होत होतो की बाबा आपलं काम होते का नाही. पहिल्यांदा मेरिट काढलं तर एक एकशे एकतीस वाला मुलगा होता माझ्या पुढे, मग त्याला एकशे एकतीस मार्क ऐकल्यानंतर मला थोडी भीती वाटायला लागली की बाबा आपलं काम होते का नाही, आपल्याला सात जागा आहेत, आपलं काम झालं पाहिजे.
हा. तुला किती मार्क आहेत?
मला एकशे सव्वीस टोटल झाली, चाळीस physical आणि शहाऐंशी lekhi.
ठीक. ओके.
मग थोडी भीती वाटत होती, पण तेव्हा कळालं की आपण बसतोय, तरी पण आपण कोणाला सांगितलं नव्हतं, घरी पण सांगत नव्हतं. पण भावाला इतका आनंद झाला की भाऊ म्हणला कळालं पाहिजे की बाबा तू पण कष्ट केलेत, घरात सांगितलं पाहिजे.
हम्म हम्म
थोडं शेवटी घरात समजलं, म्हणजे घरात सांगणार नव्हतं मी लास्टपर्यंत, जोपर्यंत निकाल हातात येत नाही तोपर्यंत सांगणार नव्हतो.
हम्म हम्म आणि या सगळ्यामध्ये तुझी बहीण आहे, म्हणजे बाकीच्या मोठ्या दोन तर आहेतच, सोनाली आणि सगळ्यात मोठ्या बहिणीचं नाव आठवत नाही मला, पण त्यांच्यापेक्षा जास्त माझ्या कॉन्टॅक्टमध्ये होती ती वैभवी होती, की जी सारखी मला फोन करायची, सर त्याच्याकडे लक्ष द्या, सर त्याची गाडी काढून घ्या, सर त्याला बाहेर जाऊन देऊ नका, सर रणजित भरती होईल ना, असं सगळं विचारायची.
हा, वैभव
सो आणि नेमकी तुझी भरती आणि तिच्या आयुष्यातला पण एक खूप चांगला क्षण, या दोन्ही गोष्टी एकत्र जुळून आल्या.
एकत्र आले.
पण तू भरती झाल्यानंतर तिची रिॲक्शन काय होती?
म्हणजे तिची एक इच्छा होती, तिने मला लास्टपर्यंत सपोर्ट केला. म्हणजे मला अशी भीती वाटायची की मी बाबा होऊ शकत नाही भरती असं.
हम्म, हम्म, हम्म.
ती मला सारखं सारखं सांगायची काय नाही अवघड नाही एवढं, तू कंटिन्यू करत राहा, तुझ्या चुका सुधार, तू शंभर टक्के होऊन जाशील. जेवढं काही तिने आतापर्यंत मला सहकार्य केलं सगळं तिने केलेलं आहे मला सहकार्य.
आणि ती एक होल्ड किंवा आपण सपोर्ट सिस्टीम म्हणून ती तुझ्या पाठीमागे ठाम होती की तू कर, मी आहे तुला सांभाळायला.
हा, सपोर्ट सिस्टम. होय होय, सपोर्ट सिस्टम होत.
पण याच्यामध्ये रणजित, आता तू दोन हजार एकवीस पासून भरतीची तयारी करतोयस, मग पाठीमागच्या भरत्यांमध्ये काय करायचं राहून गेलं म्हणून तू या भरतीपर्यंत अडकलास असं वाटतं?
चुक चुकी म्हणजे माझे सातत्य सातत्य नव्हतं माझं, म्हणजे सारखं घरी येणं जाणं असंच असायचं. म्हणजे भरती मी काळजीपूर्वक केल्या नव्हत्या, मागच्या ज्या दोन दिल्या ना भरत्या त्या काळजीपूर्वक केल्या नव्हत्या.
हम्म, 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 हम्म.
ते असंच टाइमपासवारी आपण पहिली भरती टाइमपासवारीच घेतली. नंतर जेव्हा कळतं आपण एका मार्काने उडतो किंवा एका मार्काने राहतो तेव्हा समजतं आपल्याला त्या मार्काची किंमत.
तोपर्यंत नाही समजत.
तोपर्यंत नाही समजत.
आणि बरेच असे लोक असतील ना की जे तुझ्या पाठीमागं किंवा तुझ्या समोर तुला तोंडावरती बरेच काही बोलले असतील, या लोकांच्या बोलण्यामध्ये काही बदल जाणवला आता वर्दीत आल्यानंतर?
हां, वर्दीत म्हणजे रिझल्ट लागल्यानंतर मित्रांनी स्टोऱ्या ठेवल्या, स्टेटस ठेवल्या.
हां.
त्यानंतर खूप जणांनी म्हणजे ज्यांच्याकडून आपल्याला अपेक्षा नसते की बाबा ह्या माणसाचा आपल्याला एक दिवस फोन येईल, ती लोकं पण फोन करायला लागतात की बा चांगलं झालं.
हम्म, हम्म, हम्म. मग या लोकांशी वागण्याचं काय तर ठरवलंयस बाबा, ह्यांच्याशी असंच वागायचं, यांनी माझ्याशी त्यावेळी लक्ष दिलेलं नव्हतं, वेळ दिलेला नव्हता, आता तुम्ही तसेच राहा अंधारात, काय अडचण नाही.
तसं नाही काही, तसं काय आपलं हे करू शकत नाही.
मग गावाकडे जाऊन आलास का नाही अजून?
नाही.
मग काय वाटतंय गावाकडे गेल्यानंतर? आता हा व्हिडिओ ज्यावेळी पब्लिश होणार आहे त्यावेळी तू डेफिनेटली गावाकडे गेलेला असणार आहेस किंवा तू ट्रेनिंगला गेलेला असणार आहेस, पण गावाकडे गेल्यानंतर परिस्थिती काय असेल, किंवा आई वडिलांना भेटलाच नाहीस अजून? नाही भेटलास की आता परवा भेटलास, मग प्रत्यक्ष भेटल्यानंतरचा सीन काय होता?
हां, भेटलो होतो, आई-वडिलांना भेटलो. प्रत्यक्ष म्हणजे खुश होती, आईच्या डोळ्यातून पाणी आलं होतं. थोडं पप्पांना पण बरं वाटलं थोडं की बाबा झालं बाबा आपल्या घरातले एक मुलगा, आपल्या घरात एक vardi आली शेवटी. म्हणजे वाटायचं त्यांना पण लवकर जेवढ्या लहान वयात होईल तेवढं बरं असतं.
हम्म, हम्म, हम्म.
परत जसं जसं एज वाढत जातं तसं तसं physical lekhi lekhi होती पण physical थोडं थोडं कमी होत जातं. ज्या त्या वयात जिथे डिसिजन घेतलेले बरे असतात.
अच्छा. आणि आता शेवटच्या टप्प्याकडे येताना तुला विचारायचं आहे की बरेच लोक असतील ज्यांना खरंच खात्री नव्हती की रणजित शिंदे police भरती होईल, याच्यावरती बऱ्याच लोकांचा विश्वास नव्हता. माझा होता किंवा आपल्या ज्या आमच्या सगळ्यांच्या चर्चा व्हायची त्यात तुझं नाव घेतलेलं होतं की बाबा हा हा आता करतोय तयारी आणि हा यावेळी होईल. मागच्या वेळी तुझ्याबद्दल नव्हताच कॉन्फिडन्स. पण काही लोक असे असतील की ज्यांना तू काही केलंस तरी माहिती की हा पोरगा भरतीच होणार नाहीये. तर अशा लोकांना, असे बऱ्याच जणांच्या आयुष्यात लोक असतील, तर भरती करणाऱ्या पोरांना काय सांगशील?
जास्त असं कोणाकडे आपण लक्ष दिलं नाही पाहिजे. आपल्या मनाला वाटेल ते केलं पाहिजे. फक्त मनापासून केले हमखास यश मिळणार.
आणि दुसरा एक महत्वाचा हे होता तो म्हणजे तू तुझी रूम चेंज केलीस, दुसऱ्या रूम मध्ये आलास, तुझा सर्कल बदलला, सर्कल तेवढा आहे का महत्वाचा?
आहे आहे. सोबत राहणारे मित्र चांगले पाहिजेत, संगत चांगली पाहिजे, शंभर टक्के यश मिळणार.
हम्म. येस
तर मी ह्याच्या आधी होतो दुसऱ्या रूममध्ये, थोड्या चुकीच्या विद्यार्थ्यांमध्ये होतो, मुलांमध्ये होतो, पण सोबत संगत चांगली असेल ना तर शंभर टक्के भरती होणार, काही अडचण नाही, चांगलंच होणार.
येस. आणि शेवटचा प्रश्न आहे खरं की आता vardi घातल्यानंतर काय वाटतंय?
वर्दी घातल्यानंतर मी जेव्हा ground ला बसलो होतो, माझ्या बाजूने असे police चालत होते खूप.
हां. हां, हां.
त्यांच्याकडे शूजकडे बघायचं फक्त की आपण बाबा कधी हा शूज घालेल पायामध्ये. खूप असं वेगळं वाटायचं. वर्दी शिवायला टाकली, वर्दी थोडी लेट मिळाली, पण मी रोज जायचो वर्दीवाल्याकडे, म्हणजे टेलरकडे, की बाबा कधी देताय कधी देताय. शेवटी मी दोन तास बसून वर्दी घेऊन आलो घालण्यासाठी. आणल्या पहिली वर्दी घालून पाहिली, खूप मस्त वाटतं वर्दी घातल्यानंतर.
हां. आणि परत हा खरंच शेवटचा प्रश्न आहे की काही विद्यार्थी असतील जे दहावी बारावी नंतर police भरती करण्याचा विचार करत असतील, बाकी काही ऑप्शन्स बघण्यापेक्षा police भरती होऊन जातो, police भरती सोपी आहे किंवा police भरती होता येतं म्हणून आपण police भरती करूयात असा विचार करणारे लोक असतील, तर त्यांना तू काय सांगशील तुझ्या प्रवासातून?
भरती दहावी बारावी दहावी झाल्यानंतर आले तर सर्वात बेस्टच राहील भरतीला, कारण तेवढा पिरियड मिळतो आपल्याला की बाबा आपण तेवढ्या वर्षात कव्हर करू शकतो सगळा अभ्यास, ground. बारावी झाल्या झाल्या भरती झालं तर लहान वयात होणं खूप महत्त्वाचं आहे.
महत्वाचं आहे. ओके, सो रणजित, तुला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा आणि पुन्हा एकदा अभिनंदन भरती झाल्याबद्दल. भेटत राहूयात आणि ते स्टार तर तेवढे घे मनावरती, आले पाहिजेत वेगवेगळे स्टार.
शंभर टक्के.
अभिनंदन.